70 HPचा ट्रॅक्टर असल्यामुळं तुमचं थोडंसं वलचट जरी जरी रान असलं तर ही काळवाट जमीन आहे. ही जे तुम्ही समोर पाहता काळवाट जमीन आहे आणि अगदी 10 ते 15 दिवस झाले पाऊस पडून गेलेला आहे. फणण्यासाठी किंवा नांगरणीसाठी मशागतीसाठी इथं चान्स नव्हता. फक्त ट्रॅक्टरने रान फणून घेतलेलं आहे आणि यांच्या 70 HPच्या ट्रॅक्टरने हे वावर तयार केलेलं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण ह्या शेडनेटमध्ये आहे. तर शेडनेटमध्ये बऱ्याचशा समस्या जाणवत असतात शेतकऱ्यांना. तर मशागतीची ही मोठी समस्या जाणवत असते. तर या मशागतीच्या समस्येसाठी आपण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सरी पाडण्याचं यंत्र आहे. या ठिकाणी ट्रॅक्टरने जे रोटावेटर आधुनिक टेक्नॉलॉजी यंत्र आहे, या सारा यंत्राने आपण या ठिकाणी सरी पाडलेली आहे. मित्रांनो, शेडनेटमधली सरी जर बघितलं तर अनेक प्रश्न शेतकऱ्यांपाशी असतात, कारण शेडनेटमधली सरी ही बारीक नको असते. बारीक सरीचे दुष्परिणाम अनेक असतात, कारण त्या बारीक सरी म्हणलं तर ज्यावेळेस पावसाचं पाणी जास्त असतं त्यावेळेस तो निचरा पाणी बाहेर जाण्यासाठी आणि जरी सऱ्या फुल भरल्या तर मालवरचं उंबरठ्यावरती राहावा यासाठी शेतकरी प्रामुख्याने उंच या सरीला प्राधान्य देत असतो. पण उंच सरी पाडणं हे छोट्या ट्रॅक्टरला शक्य होत नाही किंवा साधे रेझर असेल रोटावेटर यांना शक्य होत नाही. तर प्रत्येकाला ही जी सरीची कन्सेप्ट काय आहे ही समजून घ्यावं यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही जी सरी 5 फुटाची सरी पाडलेली आहे. या 5 फुटाच्या सरीचं हाईट जी साधारणतः तुम्ही बघू शकता गुडघ्या इतकी हाईट आहे आणि एकदम भुसभुशीत बेड आहे. जे भुसभुशीत बेडेचा फायदा असा होतो, जे ऑक्सिजन असतो हा याच्यामध्ये फिरतो, मोकळा असतो आणि त्याच्यामुळं मुळ्यांचं हेल्थ जी मुळी वाढण्यासाठी एक मुळीचं जे कार्य आहे हे सक्षम सशक्त होतं. त्याच्यामुळं जर मुळी ॲक्टिव्ह असली तर तुमचं नक्कीच येणारं उद्याचं जे पीक असतं हे सुद्धा भरघोस आणि ताकदवान आणि भरपूर असं उत्पन्न देऊन जातं. तर आमचे शेतकरी बंधू आहे संगमनेरमध्येच वेल्लाळे गावातील आहे, तर संजय सोनवणे म्हणून ते शेतकऱ्यांची सेवाच म्हणावं लागेल, तर ह्या पद्धतीने त्यांची चालू आहे. तर आपण त्यांच्याकडून थोडीशी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया वगैरे कशा काय आहे, त्यांना अनुभव येतो आहे हे त्यांच्याकडून ऐकून घेऊ. तर आम्हाला सांगा तुम्ही का तुम्हाला कसं काय लोकांचा काय अनुभव आहे तुमच्या ट्रॅक्टरचा वगैरे?
आमच्या ट्रॅक्टरचा असा अनुभव आहे, लोकांनी पहिले पॉवर टेलरने बेड पाडायचे.
हां हां
पॉवर टेलरनं बेड पाडत असताना ते चुमकुळे व्हायचे ते वरती, त्याच्यामुळं त्यांना अडचण असायची.
वरती. हां हां
पेपर पण उरायचा आणि ज्या पाहिजे त्या पटीत त्यांना ती भुसभुशीतपणा मिळत नव्हता आणि टॉप पण मिळत नव्हता.
बरं, मिळत नव्हतं. बरोबर आहे.
डबल लाईनला टॉप पाहिजे.
हां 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 हां
त्यावेळेस त्या टॉपसाठी मी सहज माझ्या शेडनेटमध्ये माझ्या वैयक्तिक मी ते बेड पाडले. त्या पाडल्यानंतर मी आशिष सरांशी बोललो.
हं, हं, हं.
आशिष सरांनी ते बघितले. बघितल्यानंतर मला ते 2-3 शेडनेट दिले. त्यानंतर त्यांनी मी भरपूर पाडले.
हं, हं, हं. हं, हं, हं.
बोट्या साईडला पण गेलो, तिथं पण पाडले आणि खूप काही छान प्रतिसाद मिळून राहिला मला आणि खूप सुंदर आहे असं शेतकरी म्हणून राहिले.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आमच्याच्याने हे शक्य नाही. आणि रेझरनं ज्यावेळेस बेड पाडतो आपण, तो बेड निभार होतो आणि ती निभार झाल्यानंतर तो बेड कालांतराने तो पाणी बाहेरच टाकतो, ते पाणी निचरा होत नाही, मुळीला पॅक पकडतो तो.
बरोबर, निचरा होत नाही. जाम पकडते मुळे.
जाम पकडतो आणि मूळ चालायचं बंद होतं.
चालायचं बंद होते, बरोबर.
आणि ह्या बेडचं वैशिष्ट्य असं आहे, तुम्ही मिरची काढली बी किंवा झेंडू काढला, काही कुठलंही पीक काढलं, काढलेपर्यंत तुमचा बेड भुसभुशीतच राहील.
बरोबर.
हे मोठा माझा अनुभव आहे. ट्रॅक्टर आपला डोस फायर कंपनीचा 70 HP आहे.
70 HP आहे.
हां.
आणि
आणि माझ्याकडं रोटावेटर आहे, तो कृष्णाचा रोटावेटर आहे, इस्लामपूर MIDC Sangli.
Sangli. मित्रांनो, हे सांगलीवरून आणलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा 70 HPचा ट्रॅक्टर असल्यामुळं तुमचं थोडंसं वलचट जरी रान असलं तर हे काळवाट जमीन आहे. ही जे तुम्ही समोर पाहता काळवाट जमीन आहे आणि अगदी 10 ते 15 दिवस झाले पाऊस पडून गेलेला आहे. फणण्यासाठी किंवा नांगरणीसाठी मशागतीसाठी इथं चान्स नव्हता, फक्त ट्रॅक्टरने रान फणून घेतलेलं आहे आणि यांच्या 70 HPच्या ट्रॅक्टरने हे वावर तयार केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता याची मशागत कशी होते आणि नक्कीच आज मोठा ट्रॅक्टर असल्यामुळं त्याचा फायदासुद्धा आपल्याला दिसतोय. तर तुम्हाला जर काही अडचणी असल्या, तुमच्या शेतामध्ये जरी अडचणी असल्या तर चिकट रान असलं तर नक्कीच यांच्याशी संपर्क साधा. ओलं जरी रान असलं तरी तुम्ही संपर्क साधून आपल्या शेताची मशागत करून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, यांच्याशी आपण बातचीत केल्यानंतर एक गोष्ट माझ्या प्रामुख्याने लक्षात आली की तुम्हाला बेडची फिनिशिंग ज्यावेळेस मल्चिंग पेपर आपण पांगवतो त्यावेळेस तो फिट केला जातो व्यवस्थित आणि जर टॉप चांगला भेटला तर दोन लाईन म्हणजे झिगझॅग पद्धतीने आपल्याला लावायला सुद्धा सोयीस्कर होतं किंवा सिंगल लाईन मल्चिंगचं किंवा लागवडीचं एकदम योग्य असं नियोजन होतं. आणि राहिला प्रश्न साध्या रोटरने वगैरे बेड निबार झाले, ते म्हणणं त्यांचं म्हणणं बरोबर आहे. जर बेड जर निबार झाले तर ती मुळे चांगल्या चालती नाही आणि मुळी जर चालली नाही तर आपल्याला भविष्यात उत्पन्नसुद्धा कमी मिळतं. तर मित्रांनो, तुम्हाला जर जवळ आसपास जर तुम्हाला जर सरीसाठी ट्रॅक्टर जर हवा असेल उंच सरी पाडण्यासाठी तर नक्कीच सोनवणे साहेबांशी संपर्क साधा. तर त्यांचा नंबर आहे 9890214511. तर ह्या नंबरवरती फोन करून तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्या शेडनेटमध्ये उत्कृष्ट अशी चांगली सशक्त सरी पण त्यांच्याकडून तुम्ही पाडून घेऊ शकता. तर धन्यवाद.
धन्यवाद.